ओ गोल्डन साहेब, गोल्डन साहेब.
काय बघतो?
नमस्कार मंडळी, आज आम्ही आलोय देवगडमध्ये. देवगडच्या बीच वरती आलोय आणि वरती तिकडे गार्डन पण आहे, पण आधी आम्ही बीच वरती जाणार आहोत आणि त्याच्यानंतर मग गार्डनकडे बघूया. ओपन असलं तर जायचं आहे. गोल्डू आहे इकडे. स्वीटीला आम्ही घरी ठेवलंय कारण की तिला तेवढं लांबचं अंतर म्हणजे तिला नाही जमत आणि आता पाऊस पण नाहीये, त्याच्यामुळे कसं की गरमी वगैरे सुरू असली का मग ती कंटाळते बाहेर जायला, त्याच्यामुळे म्हटलं की तिला घरीच ठेवूया आणि फक्त ह्या कार्टूनला आम्ही घेऊन आलोय. तर हा आता आता काय जोशमध्येच, हा आता भेटणार नाही असं जोशमध्ये असणार आहे.
हा हा, चला बेटा.
बघतोय बघा कसं तो. ए
गोल्डन, इकडे बघ, हे इकडे बघ, हे गोल्डन.
लक्ष नाही. आता तो आम्हाला बघणार
काम उघडणार आहे. किती घाई ती बघा त्याला. गेला पण.
काय करतोयस? चल.
चल इकडे तिथे ना
ए चल, हळूहळू धाव. तर हे आहे देवगडचं बीच. आणि गोल्डन पुढे गेला पण कावडे पळाले.
कावळ्यांना पकडायला गेला.
हे बघा इकडे पवनचक्की तुम्हाला दिसत असेल, ते तिकडे वरती गार्डन आहे. लाटा बघा केवढ्या रे, पाण्यात नको जाऊ हा.
आता
त्याचं मेन काम सुरू झालं. इकडे रेस्टॉरंट पण आहे या साईडला. लाटा बघा केवढ्या येतात त्या. काय शोधतोयस?
लॉक केलं ना तुम्ही?
हा
लॉक केली ना?
हो केली. गोल्डन ती बघ तिकडे गुरं बसली आहेत. चालू आहे वाटतं गार्डन वरती.
कारण आहे वाटतं. हे काय चाललंय?
हे बघा, हा आहे देवगडचा बीच आणि त्या साईडला आहे तिकडे गार्डन वरती, तिथून चालत जाऊ शकतो आपण.
आपण चालतच जाऊ.
ए गोल्डन थांब, तू नको जाऊस गोल्डन. तो बघ तिकडे नाही. अरे अरे सगळेच पाटलं करत येतात त्याची. तू नको जाऊस गोल्डन, गोल्डन पाटी, तू जायचा नाही कुठे पण.
काय
ते परत येत आहेत. हो कसंच
थांब ना, दाखवतो ना जरा, येऊ दे तरी.
ह्याला काय नाही पडलेलं आपल्या ह्याच्यात. ए काय त्यांच्यासारखं तू नाही करायचंय गोल्डन.
ए मागे किती लोक जमा झाले, मारतील तुला. त्याच्यावर करायला लागला. ए मागे जाणार.
तो पूर्ण परत हे करेल सगळी भिजून. ए पुढे नाही जायचंय. ए गोल्डन, ए गोल्डन,
आपण किल्ल्यावरती गेलो ना.
तिकडे वरती होता ना तो. ए पुढे नको त्यांना. ओय गोल्डन, तो जाणार पाण्यात, त्याला नको पाठवू. तू इकडे ये, तू पण ये. मग हे वाळू लावलं नाही. ए नको, पुढे येत आहे पाणी, तू नको जाऊ. ओय चल ये.
ए तो तो बजा. चला आता. तिला वाटतं तिथे काहीतरी असं. ए चला चल आता.
हे पकड, पकड तर पकड तर पकड दे, पकड, चल चल घेऊ.
तो टाकेल वाटे. गाडीपर्यंत जा, तुझ्या पायात अडकतंय ते.
काय माहिती आहे, असं शिकवलं नाही घेणार तो दाखव. टाकायचं नाही खाली, उचल पहिलं, टाकायचं नाही खाली, उचल.
त्याला वाटलं तिथपर्यंत जायचंय.
नाही का आम्ही उचलून जायचं का?
बरोबर तिथे जाणार. ए इथे नाही थांबायचंय, जायचंय आपल्याला.
धर धर धर, खाली खाली टाकायचं आहे, असं पकड पकड, चल घेऊन.
ती वाळू लागलीये. चल जाऊया.
ते सुटतंय.
एका साईडनं सुटत त्याच्या.
आता
काय आहे ते आता उचलायलाच आहे.
उचल पहिलं, उचल ते, उचल.
त्याला वाटलं इथं थांबायचं आहे.
ए थांब, इकडे मागे मागे इकडे इकडे.
तो धाव झालं. चल आता जायचंय. गोल्डन त्याचा बॉल घेऊन ये.
मागे पाण्यात नको नाही काय ना काय उपयोग.